माननीय नामदार श्री उदय सामंत यांना सप्रेम नमस्कार. सार्वजनिक जीवनात कार्यरत आपल्यासारख्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस हा वैयक्तिक नव्हे तर सामाजिक आनंद सोहळा असतो. या आनंद सोहळ्यात मी देखील सहभागी असून माझ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक अभिष्टचिंतन करतो. राज्य विधिमंडळाचे सन्माननीय सदस्य म्हणून आपण आजवर केलेलं कार्य निश्चितच गौरवास्पद आहे. आपण स्वीकारलेला लोकसेवेचा वसा भविष्यातही कायम राहील याची मला खात्री आहे. त्यासाठी आपल्याला निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना करतो. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण प्रयत्नपूर्वक जपलेला वैयक्तिक स्नेह माझ्यासाठी अधिक महत्त्वाचा, मोलाचा आहे. हा स्नेह भविष्यातही कायम राहील, नव्हे तो वृद्धिंगत होईल असा विश्वास आहे. आपल्याला वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा. आपला अजित पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य.